तुळजापूरहून सोलापूरकडे चाललेली लक्झरी बसचे तुळजापूर येथील घाटात अपघात. जखमींमध्ये तीन जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची प्राथमिक माहिती आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आळंदी येथील भाविक लक्झरी बसने तुळजापूर येथे तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी आले होते. या बसमध्ये पंचावन्न प्रवासी होते. तुळजापूरला दर्शन घेऊन परत जाताना घाटातील पहिल्या वळणावर बस एम एच बारा पी क्यू शून्य सहा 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 ही लक्झरी बस पलटी झाली. नागरिकांनी तात्काळ मदतकार्य करत प्रवाशांना बाहेर काढले. सुदैवाने ही बस कठड्यावर पलटली झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला असून खाली जवळपास तीनशे ते चारशे फूट खोल दरी आहे. सर्व जखमींना तुळजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघात मोठा असल्यामुळे सर्व प्रवासी भेदरलेल्या अवस्थेत आरडाओरड करत होते. रोडवरील इतर प्रवाशांनी आणि स्थानिकांनी तात्काळ मदत केल्यामुळे जखमींना उपचारासाठी दाखल करण्यास वेळ लागला नाही. घटनास्थळी पोलिसांनीही धाव घेतली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओवाळ, तुळजापूर, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.